Welcome to our vlog. आणि व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या व्लॉगमध्ये खूप काय काय होणार आहे आणि खूप काय काय आहे, मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि खूप मज्जा येणार आहे. तर शेवटपर्यंत कनेक्ट राहा. बाकी उद्याच्या व्लॉगची हिंट पण मी तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही ते बघून तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंटमध्ये मेन्शन करा. मजा येणार आहे, कनेक्ट राहा.
ए बंद कर तुझी ती चक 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 चक. काय माहिती काय खात असतं नुसता अख्खा दिवस. ते कॅमेराच्या मागून पण नुसता पचक पचक चॅक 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 आवाज येत असतो तोंडाचा, आणि कॅमेराच्या समोर पण कुठे बघत असतो काय माहिती. तो कॅमेरा कुठे बघतो कुठे, काय कर्जत कसा आहेस का रे तू? व्लॉगिंगचा मेन इम्पॉर्टंट थिंग हीच आहे की तुम्ही कॅमेराला कसं फेस करता. कॅमेराकडे बघून बोलायचं असतं की आपण तेव्हाच तुझ्या भाषेत जे तू कनेक्ट बोलतो ना, ते कनेक्ट आहे ना त्याच्यातनंच होतं. हां, जेव्हा तुम्ही कॅमेरामध्ये बघता ना तर ते I to eye contact आणि कॅमेरा कॉन्टॅक्ट असं समजायचं असतं की समोरची व्यक्ती आपल्याला बघत आहे, आपण समोरच्या व्यक्तीशी बोलत आहोत. इमॅजिन कर की तू एका जागी उभा आहेस, कोणाशी तरी बोलतो आहेस आणि तू असं इकडे तिकडे बघत बोलशील तर ते कसं वाटेल? Same goes with camera. आला मोठा व्लॉगर. एनिवेज मंडळी, आता तुम्हाला कळलंच असेल, अंदाजा तर आलाच असेल. आणि काल पण मी बोलली होती की मी कोणावर आज पॉडकास्ट बनवणार आहे, तर ज्यांनी कालचे कॉमेंट्स वाचले असतील तर त्यांना आता माहितीच आहे आजचं पॉडकास्ट कोणावर आहे. अदरवाईज तर मी पण तुम्हाला हिंट दिली आहे मंडळी की मी कोणावर पॉडकास्ट करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काही शेवटपर्यंत वाट बघत राहायची गरज नाही आहे. काहीतरी असं माझं पॉडकास्ट रन करण्यासाठी किंवा माझं पॉडकास्टमध्ये लोकांना एंगेज करून ठेवण्यासाठी ना मला हे फालतू टेक्निक वापरण्याची काही गरज नाही. ते माझ्या बोलण्यातच असे गुंतून जातात ना की मी सगळं काही वेळच्या वेळीच रिव्हील करून टाकते. असे क्लिकबेट आणि असं काहीतरी तंगून ठेवायचं लोकांना, सरप्राईज आहे, उद्या सांगणार, हे करणार, ते करणार, आणि तिकडे बघा <laughs> तुझं भांडं फोडून टाकलं, सगळं सरप्राईज रिव्हील. ते तुझं नशीब समज की तिने आज आहे ना तुझं जावळचा व्लॉग पण नाही टाकून दिला. तर काय भरोसा नाही बाबा तुझी मेवणी मेवणी मेवण्यांची पावणी. तर फार मनावर घेतलं आहे तुझं बिंग फोडायचं, काही तुझं सरप्राईज ठेवतच नाही ती. तू बोलला की दुसऱ्या दिवशी तिने ते फोडलंच समजा. तू तिथे तिरुपतीला होतास, तिरुपतीला आहे, तिरुपतीला आहे, तिरुपतीचे व्लॉग टाकतोय, आणि इथे या बाईने दाखवून पण टाकलं की तू परत आलेला आहेस आणि गिफ्ट बिफ्ट द्यायला आली तुझ्याकडे स्वतःचं व्लॉग बनायला. कसे आहे रे तुम्ही, कसे आहे? असं तर दाखवता खूप मोठी फॅमिली फॅमिली आहे, पण तुमच्या फॅमिलीमध्येच तुम्हाला ॲडजस्टमेंट करता येत नाही. तिथेच तुमची चढाओढ लागली आहे. माझा व्लॉग कसा चांगला करायचा, मग त्याच्यासाठी दुसऱ्याची वाट लागली त्याच्यात तरी चालेल. ते एकमेकांचं सरप्राईज फोडून कसं टाकायचं, कोण पहिले रिव्हील करणार, हेच तुमचं चाललेलं असतं.
तर तुम्ही काय दुसऱ्यांचं घेऊन बसले राव. तसं तर तुला तर असंच पाहिजे, कारण तू आता जास्त शाणा बनतोय. तिच्या ओळखीवरती, तिने सेट केलेल्या फॅन फॉलोईंगवरती तू स्वतःचं चॅनल चालू केलंस आणि आता तिच्या विरुद्धच कट रचतोस, तिच्या विरुद्धच गेम करतोस, जास्त शाणा बनतोस. तर तिने पण बघून बघून घेतलं आणि शेवटी ती तुझी सिनियर आहे नाही का. तो सिनियर से पंगा नहीं लेने का, हां, दिमाग में घुस गया ना, वाट लगा देगा. लोकांना सांगतं कमेंट करा, कमेंट करा, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. आणि एका कमेंटला तू उत्तर देशील तर शपथ. इतके लोक विचारतायत की ते कसं प्लॅनिंग केलं, कुठल्या टूरतर्फे गेला तुम्ही, जर तुम्ही टूरने नाही गेला तर तुम्ही स्वतः कसं अरेंज केलं, कसं बुकिंग केलेलं, प्री बुक केलं होतं का, की तिकडे जाऊन तुम्ही सगळं काही केलं, आम्हाला माहिती द्या, नंतर साड्या कुठून घेतल्या, तर म्हणजे ते कॉमन प्रश्न असतात ते असतातच. प्लस आता तू लोकांना सांगितले आम्ही कुठे करणार आहे ते सांगा, तुम्हाला काही हिंट आहे का ते सांगा, तर त्याच्यावर लोकं कॉमेंट करतायत. अरे लोकं पण तुम्हाला असे भेटतात ना. काल मला ना एका ताईंनी कॉमेंट केलेली की हे लोकं जे सांगतात कॉमेंट करा कॉमेंट करा आणि अक्षरशः म्हणजे भिका मागतात कॉमेंटसाठी, आणि कॉमेंट केल्यावर आपल्याला रिप्लाय काय हार्ट पण देत नाही, अशांचं काय करायचं, म्हणजे हे काय लॉजिक आहे आणि लोकं कशाला अशा लोकांना कॉमेंट करतात. तर मी त्या ताईंना पण हेच सांगितलं होतं आणि मी स्वतः पण ते फॉलो करते. मला जितकं शक्य होतं मी सगळ्या कॉमेंट्सना रिप्लाय करते. आणि मेन गोष्ट अशी आहे, का फॉलो करतात किंवा का लोकं त्यांना स्टील विचारतात, कॉमेंट करतात जर ते त्यांना भाव देत नाहीत तर त्याचं उत्तर असं आहे ना ताई, जी गोष्ट आहे ना आपल्याला सहजासहजी मिळत नाही ना, ती गोष्ट मिळवण्यासाठी माणूस जास्त धडपड करतो. That's the human tendency. आता एकदम सोपं उदाहरण घ्यायचं तर एखाद्या मुलीचं आणि मुलाचं बघ, जितकी ती मुलगी भाव खाईल तेवढा तो पोरगा तिच्या मागे लागतो. आणि एकदा ती पटली, एकदा तिला आपल्या जाळ्यात फसवलं, अडकवलं आणि मग तिला आपल्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केल्यावरती तो पोरगा भाव खायला लागतो. असं होतं की नाही? तर त्यातलाच प्रकार आहे हा. म्हणजे एकदा ते मिळालं ना की मग त्याची किंमत नसते. तर आता त्यांनी ते सगळं ग्रॅब केलेलं आहे, लोकांचं प्रेम हे ते, तर त्यांना माहिती आहे लोकं आपल्या मागे पागल आहेत, करतील कमेंट, गप बसतील, नाही काय आणि नाही काय. काय त्या रील्स बनवतो बाबा रे बाबा, म्हणजे काय तू रियालिटी दाखवतोस स्वतःची की काय? म्हणजे मला डोकं नाही आहे, मला काही अक्कलच नाही आहे, मी काही दाखवायचं म्हणून दाखवतो, मला काहीच करता येत नाही, ह्याच्यात घुसलो पण हे पण मला काही जमत नाही आहे, पण तरी पण चालतोय मी कसा तरी नशिबाच्या जोरावर. हे तू अगेन अँड अगेन प्रूव्ह करतोयस. ती लिपस्टिकची रील बघितली का मंडळी? लिपस्टिक लागते स्कार्फला म्हटल्यावरती हा म्हणतो माझ्याकडे आहे लिपस्टिक, माझ्याकडची लिपस्टिक ट्राय करून बघ.
अरे तुझ्याकडे कुठून आली लिपस्टिक? काय ते काय काय अर्थ आहे का त्या गोष्टीला? हां, लिपस्टिक घेऊन फिरतो तू, लिपस्टिक लावतोस बाई माणूस ना. हरकते तशीच आहेत लोकांना असं कुचक्यासारखं बोलायचं वगैरे, ते असतात ना टिपिकल आंटी लोक. पण तू लिपस्टिक लावत असशील हे नव्हतं वाटलं मला, ते पण लावतोस का? आणि नसशील लावत तर तुझ्याकडे लिपस्टिक कशी आली? यायला दुसरी कोणतरी बायको असती ना, तिने सगळ्यात पहिले विचारलं असतं, काय रे बाबा लिपस्टिक विपस्टिक घेऊन का फिरायला लागला तू, लिपस्टिक कुठून आली तुझ्याकडे? भलताच विश्वास दिसतोय हा फुगणीचा. आणि जसं ते भिशीचं आलं होतं ना वारं, सगळेच एकदम भिशीला जात सुटले होते आणि तिकडे त्यांना सगळे त्यांची ग्लोईंग स्किनचं राज विचारत होते, तसं आता मंदिर लुकचं वारं सुटलंय. काय तर मंदिर लुक क्रिएट करतायत. मला मंदिरात जायचं होतं, पण मला ना असा मेकअप करायचा होता की जो कळला नाही पाहिजे. सो मला ना नो मेकअप लुक क्रिएट करायचा होता, तर त्याच्यासाठी मी वापरलं हे लेसिस कन्नडाचं टिंटेड मॉइश्चरायझर क्रीम. अरे बापरे, काय खरं ना बाबा, एकसाथ भिशीला जातात, एकसाथ मंदिरात जातात, एकदम भक्ती पण यांच्यात एकसाथच जागरूक होते. का तुला इतकं विचारत होते की सरस्वतीचं जावळ का नाही केलंस, का नाही केलंस, लक्ष्मीचंच केलं, सरस्वतीचं नाही केलं, कधी करणार आहे? पण एक नाही की दोन नाही, इतके कसे रे तुम्ही लाचार, किती ते लाचारी तुमची. तो काय तुमचं कोण लागतो, कोण तो तुमचा, तुमची गर्लफ्रेंड आहे की बॉयफ्रेंड आहे की नवरा आहे की बायको आहे की कोण आहे, कशाला एवढा मस्का मारायचा? आणि ती ट्रिप तर खूपच बहुत ही कॅज्युअल थी. ते मला तर ते भलतंच गौडबंगाल वाटतं. मला वाटतं की ह्या आळशी माणसाला ना काही डिटेल्स वगैरे द्यायच्या नव्हत्या, शेअर करायच्या नव्हत्या, कारण जर ह्याने पूर्ण सांगितलं असतं की असं सगळं आम्ही प्रॉपर प्लॅनिंगने गेलो आहे, तर मग लोकं विचारतील ना कसं काय प्लॅन केलं हे ते वगैरे. तर त्याच्यामुळे त्याने मुद्दामून तसं दाखवलं की आमचं काहीच प्लॅनिंग नव्हतं, सगळं इम्प्रॉम्प्टू प्लॅन होता आणि आम्ही सगळं जसं येत जाईल तसं तसं आम्ही अरेंज केलं. पण तुम्ही मला सांगा मंडळी, हे लोकं एवढं बारकाईने, स्पेशली याचे आई-बाबा हे इतकं इझिली रेडी कसे झाले, कसे होतील? या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा हे लोकं विचार करतात, त्या मुलींना एकदम सांभाळून सांभाळून फुलासारखं जपतात. ते विदाऊट एनी प्लॅनिंग इतकं इझिली त्या दोन इन्फंट्सला घेऊन ट्रॅव्हल करायला रेडी होतील का? तर सुरुवात होते ह्यांच्या पनवेल टू ठाण्याच्या प्रवासापासून. हे लोक छोट्या छोट्या गोष्टीला गाडी काढणारे, एवढे 4-4 5-5 गाड्या घरात ठेवणारे, चला स्वतःची नाही घेऊन गेले, पण एक ओला उबर तर तुम्ही बुक करू शकता. 2 इनोवा जरी केल्या असतात तरी तुम्ही गेले असते. ते रिक्षा काय, ट्रेन काय आणि काय काय, आणि तेवढं सामान घेऊन त्याच्याबरोबर 2 छोटी छोटी मुलं घेऊन जात आहेत आपले, ट्रॅव्हल करतायत. त्यानंतर तिथे पोचले तर तिथे काय तिथून मंदिरापर्यंत जाण्याचा काय वाहनाचा काय अत्तापत्ता नाही. मग तिकडे तो पटापट टेम्पो ट्रॅव्हलर बुक केला, तो पण एकदम झटकीपट अरेंज झाला. असं आपण एवढं रिस्क नाही घेऊ शकत ना. आता तिथे गेल्यावरती एवढं सगळ्या लोकांना आपण घेऊन जाणार म्हटल्यावरती काय अरेंज होईल की नाही होईल, तर तुम्ही कोणाला तरी विचारलं असेलच ना, ही आयडिया कुठून तरी घेतली असेल, मग का नाही शेअर करत तुम्ही? दुसऱ्यांना काहीतरी बेनिफिट होईल हे तुमचा मूळ उद्देश आहे ना तुमच्या व्लॉगिंग चॅनलचं. तुम्ही इन्फ्लुएन्सर आहात ना, की लोकांनी फक्त आणि फक्त तुम्हाला बघायचं, तुमचं काय चाललंय, फक्त आयुष्य तुमचं कसं तुम्ही व्यर्थ आणि फालतूगिरी करत घालवताय ते बघत राहायचं, बाकी काही विचारायचं नाही, काही बोलायचं नाही, तुमच्याकडनं काहीही शिकायचं नाही. राहायला गेले तिथे राहण्याचा पण काही अत्ता पत्ता नाही. तिकडे जाऊन मग ती लाईन लावली आणि मग ती रूम बुक केली. ती लकीली नशीब समजा मिळाली, नसती मिळाली म्हणजे कळलं असतं मग. सगळाच आनंदी आनंद होता एकूणच त्या ट्रिपचा. आता ते मुद्दामून आपल्याला दाखवण्यात आलं की काय होतं ते त्यांचं त्यांनाच माहिती, पण आपण त्यांच्या जागी राहून जर विचार केला तर एवढे लहान मुलं असताना आणि एवढी लोकं बरोबर सोबत असताना आपण एवढं लाईटली गोष्टी घेणार नाहीत. आणि जशी त्यांची फॅमिली आहे, जसं ते पोर्ट्रे करतात, जसं त्यांचे आईबाबा वगैरे जे त्यांचं आहे एकूणच, तर मला नाही वाटत की ते इतकं इझिली ह्या सगळ्या गोष्टींना विदाऊट एनी प्लॅनिंग वगैरे असंच रेडी झाले असतील. It's very casual bro. बरं जास्त लांब नाही, तुझ्या मेवणीचीच सासू गेली होती ना आत्ताच, मग तिच्याकडनं थोडी इन्फॉर्मेशन घ्यायची, तिने सांगितलं असतं कसं काय, सगळं वेबसाईटवर अवेलेबल आहे. उगाचच असं काहीतरी व्लॉगमध्ये दाखवायचं म्हणून तर नाही ना केलं हे सगळं, की कसं काय आम्ही सगळं तिकडे जाऊन करतोय, कसं काय अरेंजमेंट करतोय वगैरे, तेवढंच कंटेंट मिळतं ना तुला, त्यासाठी हे उद्योग केलेस का? नाहीतर आजकाल तर सगळ्यांना माहिती आहे की तिरुमलाचं वेबसाईटवर जायचं आणि तिथे सगळं दर्शनाच्या बुकिंगपासून ते हॉटेल रूमपर्यंत खाणापिणं, प्रसाद पण, जेवणाचा पण बुकिंग होतं. आणि ह्यांचं काय म्हणे यूट्यूबर्स, गुगलचा वापर करता येतो हे तुम्हाला माहिती आहे का हो? हां, का फक्त गुगलकडनं पेमेंट घ्यायचं माहिती आहे? नुसता सगळीकडे टवाळखोरीगिरी करत असतो, सगळ्यांना पिडतो अक्षरशः, लोक कंटाळत असतील याला. त्या बेटनाला तर बघावं तेव्हा कोणामुळे उशीर झाला, कोणामुळे उशीर झाला, कुठेही गेला तरी तिच्या नावावर बिल फाडतो. आणि 10 वेळा, एखाद वेळेला ठीक आहे, प्रत्येक वेळेला नुसतं तिला 10 वेळा बोलत राहील, तू कोणामुळे उशीर झाला, यांच्यामुळे उशीर झाला, या मॅडममुळे उशीर झाला. तो दादा देतो एक चांगली सोबात की एक बात. ऐकलं ना काल मंडळी, तुम्ही जाऊन चेक केलं की नाही? व्हिडिओमध्ये पण आहे. या व्हिडिओमध्ये पण जेव्हा तो त्याच्या मुलीला सारखा सारखा टक्क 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 करून पिडत होता कंटिन्यूस, त्या त्याच्या दादाने शेवटी पेशन्स लूज केला होता आणि तो त्याला म्हणाला पण, ए जा रे जा, लिटरली त्याचे एक्सप्रेशन, त्याचे लिपसिंग तुम्ही बघू शकता. हा माणूस असा आहे ना, ह्याला कुठे थांबायचं तेच कळत नाही. थोडा वेळ थांबेल कोण काय बोललं तर इन्सल्टिंग, आणि मग परत तेच पहिले पाडे 55. आणि काय ते शॉपिंग शॉपिंग शॉपिंग, काय ते शॉपिंगला काय अर्थच नाही इतकं. आता काय ते जावळा काय पूर्ण दिवसामध्ये 10 ड्रेस बदलणार आहे तुम्ही? हां, त्या मुलीचं असू दे नाही तर त्या आईचं असू दे, त्या किती त्या साड्या घेतल्या, बाप रे बाप. जसं काय मुंबईत साड्या मिळतच नाहीत. ठीक आहे, तिकडचं काहीतरी स्पेशल म्हणून तुम्ही घेतलं, बरं, मग इथे येऊन तरी शॉपिंग करायची नव्हती? इथे पण तुम्ही बाज येत नाहीत. हे जावळ नाही झालं, मुंज झाली त्या मुलीची. म्हणजे मला कळत नाही की ह्यांच्यामध्ये नशीब ती मुंज प्रकरण नाही आहे, तर मुंज असती तर काय केलं असतं ह्यांनी? जावळ मुंजीसारखं करतात तर मुंज लग्नासारखी केली असती, आणि लग्न आणि कसल्यासारखं केलं असतं मंडळी, हनीमूनसारखं नाही. हे एक स्टेप पुढे आहेत ना, म्हणून म्हटलं. आता अजून काय होतं ना, लग्नानंतर अजून कुठला सोहळा असतो <laughs> म्हणून मला तेच आठवलं म्हणून बोलली हा मंडळी, नो ऑफेन्स. पण ह्या सगळं बाहेरून इतकं शॉपिंग करतात, पण तुम्ही त्यांना कधी विचारलं ना की कुठून घेतलं हे, कुठून घेतलं, तर तुम्हाला ते बाकीच्या गोष्टींचं कधीच सांगणार नाहीत कुठून घेतलं काय घेतलं, एक्सेप्ट ती वस्तू हगारोची आहे. हगारोचं प्रमोशन करता मात्र एकदम नित्यनेमाने. पण एखादी वस्तू जर त्यांनी कुठली दाखवली तुम्हाला आणि ती त्या डंगरी हॉपरवर अवेलेबल असेल किंवा तिथनं मागवलेली असेल, ह्यांचं जे इंस्टाग्राम स्टोअर आहे ना डंगरी हॉपर, हां तेच, त्याच्यावरून असेल तर लगेच रिप्लाय येतो तुम्हाला, डंगरी हॉपर, डंगरी हॉपर, डंगरी हॉपरवर अवेलेबल आहे. आता हे डंगरी हॉपरचं पण तुम्हाला एक सांगते, मला एक कॉमेंट आली होती, ते एकदम क्वालिटी एकदम बेकार आहे म्हणे, चांगली नाही आहे. आणि आपण त्यांना जर काही सांगायला गेलो किंवा एकदा रिटर्न किंवा काही करायला गेलो किंवा एक्सचेंज करायला गेलो तर त्यांची अजिबात कम्युनिकेशन अजिबातच चांगलं नाही आहे त्यांचं. ते लोकं रिस्पॉन्ड करत नाहीत. एकदा तुम्ही घेतलं तर तुम्हाला ते ठेवूनच घ्यावं लागतं. एक्सचेंज पॉलिसी त्यांची एकदम बेकार आहे, कम्युनिकेशन स्किल्स एकदम बेकार आहेत. आणि ती फुगुनी एस्पेशली खूप फुगून रिप्लाय देते, खूप रुडली रिप्लाय देते. हे मला एका आपल्याच सबस्क्रायबर ताईंनी सांगितलं होतं. जर त्या सबस्क्रायबर ताई ऐकत असतील तर त्यांना वाटलं की त्या ओपनली हे गोष्ट शेअर करायला रेडी आहेत तर त्यांनी आज कॉमेंट करावी, मग मी ती कॉमेंट पिन करेन. म्हणजे कम्युनिकेशन स्किल आणि रिप्लाय आणि काय ते त्या ओव्हरऑलच ते आपल्याला ते किती त्यांच्या कॉमेंट्सला रिप्लाय करतात, किती त्यांच्या चॅनलवर ॲक्टिव्ह असतात, इंटरॅक्टिव्ह असतात, त्याच्यावरूनच कळतं. तर त्याच्यावरून आपल्याला अंदाजा लावता येईल की हे किती रिस्पॉन्ड करत असतील. तर मंडळी तुम्हाला रिस्क घ्यायची तर तुम्ही घेऊ शकता, एकदा आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर नक्की ट्राय करू शकता. पण बघा आता कसं काय. जी मला इन्फॉर्मेशन मिळाली होती ती मी तुमच्याकडे पास ऑन केली. आणि काय ते गावठी कुठचा वैतनाम वैतनाम कोणीतरी शिकवा रे याला. हां, तिथे ना लोकांनी कमेंट करा जाऊन, हे काय याचं नाव वैतनाम नाही आहे, नाहीतर ह्याला ना इतकीच आठवण येते ना, ह्याला तिकडे ना पाठवून द्या एकदाचा, ते तिथेच राहा बाबा तू, तिथलाच शोभतोस तू, नको येऊस इकडे. सारखा आपला कधी नाही तो कुठे गेलाय अब्रॉडला, 10 वेळा आपलं तेच वैतनाम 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 वैतनाम. दुसरं काय आहे की नाही? दुसऱ्या कुठे ट्रिपला जाईपर्यंत बाबा वैतनाम पुरण काय संपायचं नाही. मंडळी मला ना एक गोष्ट ती कळली नाही, म्हणजे असं आमच्यामध्ये मी कधी बघितलं नाही किंवा कोणाच्यातच मी असं आमच्या नियर नातेवाईकांमध्ये किंवा शेजारापाजारांमध्ये फ्रेंड्समध्ये असं बघितलं नाही. ते बोरनाण मला माहिती आहे, बोरनाण करतात, पण ते लाडू टाकण्याचं काय प्रकरण आहे ते कोणाला माहिती असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा, कारण मला नाही माहिती म्हणून. काय तो फनी बाबा, ओ फनी राव, तुम्ही काय, तुम्ही जरा काहीतरी तरी स्वतःची वाचून ठेवा. ते ना असं लहान पोरं असतात ना, ते गणपतीच्या आरतीला आपण त्यांना सांगतो की ते बोलतात मला काहीतरी काम द्या, मला काहीतरी काम द्या, आणि मग आपण त्यांना स्पेसिफाय करतो, सांगतो की हां तुला ना मी नंतर केळं वाटायला देईन ना, नंतर तू प्रसाद वाटू, हे वाटू, तीर्थ वाट, असं मग त्यांना आपण सांगतो. तसे तुम्ही हो काय तुमचं करून ठेवलं आहे हा खुळखुळा. <laughs> स्वतःची इज्जत स्वतःच वाचवायची असते. मी असं नाही म्हणत की माणसाने असं राहू नये, म्हणजे नेहमी ॲटिट्यूडमध्येच राहावं वगैरे. चांगलं असणं चांगली गोष्ट आहे, तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात, मी अग्री करते, एक चांगला माणूस आहे आपले डॉक्टर फनी. पण लोकं आपल्याला खूप ग्रांटेड घेत नाही आहेत ना, किंवा लोकं आपल्याला जरा जास्तच कोणीही यावे आणि टपली मारून जावे असं तर करत नाही आहे ना, ह्याची काळजी पण आपणच घेतली पाहिजे. आपला रिस्पेक्ट हा आपणच ठेवला पाहिजे, नाही तर दुनिया तर असतेच टपलेली. तुमच्या बाबतीत तर तुम्हाला माहितीच आहे, ते बायकोचं ते <laughs> त्याच्यातच पूर्ण वेळ जातो, तिला तर काय पडलेलीच नसते नवरा काय करतोय आणि पोरगी काय करते आणि काय नाही, सुटली तर सुटली एकदम. ती तिथे बसली आहे, ती आपलं नुसतं शॉपिंगचं तिचं लागलं आहे आणि तिचं ते खिकी खिकी कुकू कुकू चालू आहे. सगळेजण आपापलं काहीतरी करतायत, कोण मुलांना बघतंय, कोण मुलांशी खेळतंय. तर तुम्ही एरवी शूट करत असता, त्या दिवशी काय करत होते काय माहिती. तो बबी शूट करत होता, तो त्याच्या कामात होता, आणि तुम्ही काय त्यांच्या घरात त्यांनीच आणलेला प्रसाद वाटत होतात. तो बोलला पण तुम्हाला, हे काय मीच आणलेला प्रसाद मलाच वाटताय आणि तुम्ही त्याच्यावर काय <laughs> हसताय. शी, it was so bad. म्हणजे ते बघणं ना इतकं विचित्र होतं. आणि त्याचे वडील ते तुमच्यासाठी like something man to man conversation, काहीतरी असं चांगलं कन्व्हर्सेशन स्टार्ट करत होते, तर तुमचं तर लक्षच नाही, तुम्हीच आपलं काय ते लाडू वाटपातच पूर्ण बुंदी वाटपातच घुसलेले. आणि तो बबी, त्याला तर काय वडिलांचं काय हेच नाही, तो तर नुसता आपला गानू गानू करून आपला चालू.
त्यांनी पण सोडून दिला विषय, नको बाबा राहू दे बाबा, काय बोलायचं, इथे कोण आहेच नाही आपल्या लेवलचं. बरोबर आहे काका तुमचं, अगदी बरोबर आहे की तुमच्या लेवलचं कोणच नाही आहे. मोठा मुलगा असता तर कदाचित थोडं होतं, पण तो नव्हता वाटतं तेव्हा अवेलेबल. तोच एक आहे थोडाफार, बाकी तर काय आनंदी आनंदच आहे. तुमचं शेंडेफळ अर्थात बबी, तो तर युजलेस आहे. आणि त्याचे मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे ते पण एक वेगळंच प्रकरण आहे.
आता एकदम मेवणीच्या पावलावर पाऊल ठेवतोय हा, ऐकत नाही. ती कशी कोणालाही कंटेंट बनवत असते, आजूबाजूचे सगळंच तिचे कंटेंट. तसं आता ह्याने पण चालू केलेलं आहे. आता ह्यांचं पण तुम्हाला कळेल, काकाच्या मामाच्या मुलीचं नातूचा जावेची पोरगीचं पण काय असेल ना तरी हा तुम्हाला दाखवेल. आता लक्षात ठेवा, ह्याचं कोण कोणाचं काय दाखवलेलं, कधी कोणाच्या बड्डेला जातो ते मी तुम्हाला एकदा दाखवलेलं ना, त्याचा तो बड्डे तुम्हाला लक्षात येईल, तर तुम्हीच लक्षात ठेवा. कोणतरी होता त्याने कधीच्या काळात दाखवलेला, तर त्याचा बड्डे होता. आणि आता काय शेजारच्यांचं पण, शेजारच्यांच्या सुनेची डिलिव्हरी झाली तर त्यांच्या पण पूर्ण घरात घुसून व्हिडिओ, म्हणजे त्यांनी स्वतःच्या मेमरीसाठी ह्यांना सांगितलं असेल तर ह्यांनी आपल्याच व्लॉगमध्ये टाकून दिलं. आणि आयरनी बघा, हे लोक स्वतःचं कधी काही असेल ना, मुलं त्याच्या तोंडावरती पानं फुलं दाखवत होते, वेळ आल्यावर आम्ही दाखवू, वेळ आता दाखवतात ते सोडा, थोड्या दिवसात त्यांनी दाखवायला सुरू केलं, पण अक्षरशः झाकून ठेवलेलं किती दिवस, इतकं तर ताजं ताजं बाळ दाखवलंच नव्हतं. त्या शेजारच्यांचं लिटरली त्यांनी एकदम क्लिअर कट दाखवलं, बिलकुल ब्लर नाही की काय नाही की काय नाही. विचारलं होतं तुम्ही त्यांना? विचारलं होतं तर मग मेन्शन करायचं की आम्ही विचारलेलं आहे म्हणून. आता आपली बोंबल काकू कशी प्रत्येक वेळेला सांगते मी परमिशन घेतली, मी परमिशन घेतली, तुम्ही घेतली आहे ना तर मेन्शन करायचं, नाहीतर मग आम्ही बोलणार. त्या गोष्टी तुम्हाला स्वतःला नाही चालत ना, त्या दुसऱ्यांच्या बाबतीत तुम्ही नाही करायच्या. काका म्हणतो आमची जावळची काही एवढी जय्यत तयारी नाही आहे, पण ना खूप मस्त आम्ही असं काहीतरी प्लॅन केलं आहे. अजून काय जय्यत तयारी असते? ही जय्यत तयारी नाही आहे मग काय आहे? हे भगवान, मारो मुझे मारो. आता जाता मंडळी, तुम्ही मारीची रील बघितली का? मारीची, मारी कोण है ये, मारी कोण है, वो देखो वो है मारी, हत्तीच्या मारी. हाय का मारी, हा तर हत्ती आहे. काय रे हत्ती, मारी कधी झाला रे हत्तीच्या मारी तुझ्या. मंडळी, अजून एक मला गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती की कोण काय घालतंय काय नाही घालत आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला त्याच्याबद्दल बोलण्याचा काही हक्क नाही आणि मी त्याच्याबद्दल बोललं नाही पाहिजे असं मला वाटतं. पण ॲट the same time मला असंही वाटतं की एक इन्फ्लुएन्सर म्हणून जर तुम्ही स्वतःला इन्फ्लुएन्सर समजता तर तुम्ही एक सर्टन डेकोरम मेंटेन केला पाहिजे. आपण काय घालतो, कसं वागतो, ते मॉडेस्ट क्लोदिंग आहे त्याला त्या मॉडेस्ट वेमध्येच आपण कॅरी केलं पाहिजे. अननेसेसरी त्यातूनही काहीतरी करून रिव्हिलिंग करायचं आणि रिव्हील करायचं हे मला पटत नाही. साडी आहे तर साडी हे एक पारंपरिक अटायर आहे. तुम्ही जरी त्याला असं कुठल्या वेगळ्या स्टाईलने वगैरे स्टाईल केलं तरी गोष्ट वेगळी आहे, पण ते एक पदर असं साईडला ठेवणं, एकदम छोटे छोटे पदर काढणं आणि मग भलत्याच गोष्टी रिव्हील करणं वगैरे, हे मला कुठेतरी एकदम डाऊन मार्केट वाटतं आणि अत्यंत घृणास्पद वाटतं. हे माझं पर्सनल ओपिनियन आहे मंडळी, तुमचं डिफर करू शकतं. असो, मला थोडंसं असं शेअर करावंसं वाटलं तुमच्याबरोबर. जसं मी प्रत्येक गोष्ट जी मला वाटते ते तुमच्याबरोबर शेअर करते, त्याचप्रमाणे हेही शेअर केलं. So take it very lightly, कारण आजकाल आहे ना असं काही गोष्टी होत आहेत की ज्या मला कळतच नाही आहे की माझ्या बोलण्याचा विपर्यास का होतो. मी कुठली गोष्ट बोलते आता रोस्टिंग रिॲक्शन आहे, थोडं फनी वेमध्ये ते ठेवावं लागतं, कारण आपण नेहमीच असं एकदम सिरियस आणि असं नाही बोलू शकत. असं सत्संग चालवत नाही मी किंवा कुठलं कोणाला काही प्रीच नाही करत, तर मी ते लाईट आणि फनी ठेवण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी मी काही कॅरेक्टर्सना नावं दिलेली आहेत. आणि राहिला प्रश्न झमुऱ्याचा, तर झमुऱ्याला मी झमुरा का बोलते, बोंबलला पेंग्विन का बोलते, असे जे काही गंगू तेली बोलते, हे सगळे कॅरेक्टर्स आहेत. आणि हे सगळं थोडंसं पॉडकास्ट फनी करण्यासाठी मी करते. ह्याच्या मागे माझा कुठलाही बॉडी शेमिंगचा वगैरे उद्देश नसतो मंडळी. जर तुम्ही मला ओळखत असाल तर तुम्हाला हे नक्कीच माहिती असलं पाहिजे की मी फक्त पॉडकास्ट पुरतं बोलते, त्यांच्याशी माझी काही पर्सनल दुश्मनी नाही.
उद्या जर कोणीतरी त्यांच्या अगेन्स्ट येऊन काहीतरी असं घाणेरडी एकदम थर्ड क्लास कॉमेंट केली, जे मला येतात कॉमेंट्स, म्हणजे दुसऱ्यांबद्दल, मावशीबद्दल येते, या हत्तीबद्दल येते, आपल्या हाहाबद्दल येते, बोंबलबद्दल येते, पण मी त्या कॉमेंट्स डिलीट करते. मी नाही ठेवत त्या कॉमेंट.
कारण एका फनी वेमध्ये एखादी गोष्ट बोलणं आणि कुठेतरी पर्सनली जाणं किंवा त्यांच्याबद्दल खूप खालच्या लेवलवर जाऊन बोलणं
हे मी कधीच एक्सेप्ट करणार नाही. की कॉमेडी वेमध्ये आपण खूप टेर खेचतो, कॉमेंटमध्ये पण आपण खूप धमाल करतो, तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे.
आणि राहिला प्रश्न कॉमेंट डिलीट करण्याचा, तर ट्रस्ट मी, मी कोणाचीही कॉमेंट, आपल्या मंडळींपैकी मला सगळेच्या सगळे माहिती आहेत कोण आहेत, आणि मी त्यापैकी कोणाचीही कॉमेंट कुठल्याही कॉस्टवर डिलीट करत नाही. जर मला एखाद्या वेळेला काही वाटलं तर मी तुम्हाला सांगून डिलीट करते, जरी केली पण तरी मी तुम्हाला सांगते की ह्याच्यामध्ये हे थोडंसं मला रिस्की वाटतंय किंवा हे बरोबर वाटत नाही आहे, तर मी ते डिलीट करते. ते पण मला कधी आठवत नाही की आपल्या मंडळींनी अशी वेळ माझ्यावर कधी आणली आहे. कधी कधी काही कॉमेंट अचानकच आपोआपच हल्ली यूट्यूबच्या रिव्ह्यूला जातात तर ते कळत नाही. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही कोणाच्या रिप्लायला जेव्हा रिप्लाय देता ना तेव्हा मला माझ्यापर्यंत ते कॉमेंट येत नाही, मला ते नोटिफिकेशन मिळत नाही, तर अशा कॉमेंट्स माझ्याकडनं मिस होतात.
प्लीज थोडं समजून घ्या, माझ्यावरती कुठलेही ॲलिगेशन केली आहे.
त्याचा अर्थ असा नाही की मी तुमची कॉमेंट डिलीट लावण्याआधी थोडा विचार करा की Gossipgirl आपल्याशी असं करू शकते का. आणि जर तुम्हाला तुमचं मन जर ह्याला उत्तर हो म्हणत असेल की हो तिने असं केलं असेल, तर मग तुमचा माझ्यावर विश्वास नाही मंडळी, मी इतकंच म्हणू शकते. आणि खरंच म्हणजे असं वाईट वाटतं मला जेव्हा माझी माणसं माझ्याबरोबर असं वागतात.
यावर टू सम it up मी हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहाँ दम था.
फक्त इतकंच म्हणेन की असं मंडळी, तर हे असंच चालूच राहणार आहे. आणि मी आता विचार करते की ठीक आहे, मला पण लाईटली घ्यायला शिकलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी, कारण जसं जसं आपलं चॅनल ग्रो होणार आहे तर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहणार, ते आपल्यासोबत राहतील, जे नाही आहेत परके आहेत ते जातील, बस it is as simple as that.
जे आपले आहेत
तर ठीक आहे, थोडंसं माहोल थोडा मी एकदम टाईट करून टाकला, वातावरण टाईट झालं.
बट एनिवेज मला.
क्लिअर करायचं होतं की मी कुठल्याही कॉमेंट्स डिलीट करत नाही, एकदा तुम्ही मला टॅग करून माझ्याशी खात्री करून घ्या, बस सगळं मॅटर सॉल्व्ह होईल. एनिवेज, तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्ही एन्जॉय केलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा.